हे बघा, हे येल आम्ही लावलेलो होतो, घातलेली बी, ती आता एवढी मोठी झाली तिची जोपासना करून. ती आता ही काकडी काढून आम्ही उंडे करतो.
वयता उंडे काय वयता असा मोठाच तवसा लागता ना,
मोठाच लागतात असा उंड्याक, जून वया ह्या वयातच हा.
जून वया जरा होय ना.
हो,
आणि उंडे खायचे कशाबरोबर?
उंडे खायचे माशाबरोबर किंवा मासे नसले तर दुधाबरोबर.
आता गणपती संपलो, आता विसर्जन आपण केलं पाच दिवसांत.
गणपती संपलो, आता माशाबरोबर. हो,
तर आता उंडे बनवायचे आणि त्याचा मग आपण ह्या करूया ना माशाची.
हा तांदूळ आता ब- हे करायचे, धुवायचे, ते ब- सुकले का ब- मिक्सरला ब- ब- भरड काढायचो त्याचो आणि ह्या तवसा किसायचा आणि त्या शिजत ठेवायचा.
हम्म हम्म हळदीची पानं लागतले त्याका. हम्म होय ना.
शिजतीला का तो भरड त्याच्यात घालायचो आणि शिजवायचो आणि पानं हळदीची कापायची आणि त्याच्यात टाकून परत ते उकडत ठेवायचे, मोदक उकडतात तसे.
हम्म होय ना.
हा, असे उभे लावायचे चाळणीत आणि उकडायचे का मग ते दहा बा दहा वीस मिनिटांनी शिजतले, ते खाऊ झाले मग.
हम्म चला होय ती काढ बघूया जाऊ, तवसा काढ बघूया.
हा, ह्या बघा काढते
अजून लागलीत तवशी. वरती या कसा, वरती या का आणि ता बघ खाली एक असा बघ, होय बघ पाईपाकडे तिकडे ते भेंडे पण लागलेत बघ.
ती का वर हत वर आता या हे काय भेंडे पण लागले ते बघा. ह्यो एक भेंडो हा, ह्यो इकडे हा, ह्या खाली एक फुलं तवसा हा खाली
ता बघ खाली तिकडे होतो बघ त्या साईडीक, तिकडे नाही त्या साईडीक का उजव्या साईडीक. होय दिसला.
नाही रे.
होय बघ खाली गेला. त्या बघ ती काठी आहे ना, काठीच्या बाजू त्या बघ इकडे.
हे काठीचे हा दिसला, आता दिसला. या बघा काढते, या बघा.
होय त्याचे वडे करूया काय गे?
हा, ह्याचे वडे करूया. किसून शिजवायचा आणि त्याच्यात पीठ मळायचा आणि वडे करायचे.
काढता.
बघा,
तवशाचे वडे करूया आणि काळ्या वाटाण्याचा सांबारा
काळा वाटाण्याचा सांबार आणि ह्याचे वडे आणि ह्याचे उंडे.
उंडे करूया ना.
हम्म.
चला चल. नमस्कार मंडळी, तर मागे तुम्ही बघितलास की आयन कसे घरच्या तवसा लागलेला आता घरच्या वेलिंका मोठा तवसा झाला नाही, तर त्या तवशाचा आता काय करूया,
हो, ह्याचे आता उंडे.
उंडे करू होय ना.
हा, त्याच्यासाठी हे तांदूळ तीन पेले असत आणि हे हे तवसा असा मोठा झाला, त्या म- हे करायचा, किसायचा.
हम्म होय ते तांदूळ आहे रेस्टिंगचे ना, रेस्टिंगचे धुवायचे आणि सुकून घ्यायचे.
तांदूळ हे धुले धुले हे भर रव काढायचे होते भरडून मिक्सरला लाव.
हा मग भरडून मिक्सर लावून घेऊ होय ना.
हा, आणि हे ही बघा, ही हळदीची पाना ह्याच्यात हे करायचा आणि उकडायचे ते.
आणि काय काय लागतला, हळदीची पानं सांग महत्वाची सगळ्यात. होय थापूक होय आणि घडी मारून ते उकडायचे.
टाकू काही नाही, उकडायचे. आता काय जास्त खर्च नाही. तांदूळ
पानं तुमका वाटत असती सुकल्यासारखी, पण ती तशीच जाता तशी, कारण आयन ती मोठी आणल्यान असोंडीवरनं घेऊन इली आहे, पण वास वगैरे तसंच जरा पाण्यात आम्ही भिजत ठेवलो.
हे बघा, हे बघा बरी आहेत आठ दिवस झाले ना. हा, बरी आहेत पाना. हम्म.
हिरवीगार मिळाली तर चांगलाच, सोन्याहून पिवळा.
बघ काढतो मग.
तर आता आपण करू घेऊ ना हे.
हा, हे आता हे तांदळाचं भरत काढायचो मिक्सराक लावून आणि तो बाजूक ठेवायचो.
हम्म.
आणि या ही काकडी किसायची तवसा, हे झुल्लेला बिल्लेला त्या किसायचा काढलो ता- तांदळाचो.
हम्म. हम्म. हम्म.
हे काय असंच रवत लागता, गव्हाचं लागत नाही.
अशी भरड ठेवायची ना एकदम शाप बारीक नाही.
हा, ह्यो भरडच लागता. हे बघा, ह्यो आता ह्या तवसा किसणार आणि त्या शिजत इला का त्याच्यात ह्यो रवो घालणार आणि मग उंडे थापणार निवार.
हम्म. हम्म. ते काय तांदळाचाच लागतं ना र- भरड ते का?
तांदळाचंच लागणार, गव्हाचं नाही लागत.
आणि हे आहे गोड पण होतात ना गे उंडे?
गोड पण होतं त्याच्यात, गूळ चून घालून तसे पण करतात, त्याका पातोळे म्हणतात.
पतोय म्हणतात. पण आपण आता उद्या माशाबरोबर खायचं, बांगड्याच्या तिकल्या बरोबर.
आणि ह्या ह्याचं असंच पद्धतीचं रवो काढून त्याचा धोंडाच करतात आता.
असा धोंडाच पण असाच करत, असंच रवो काढतात
हम्म.
म्हणजे भाजूक होय तांदूळ.
आणि त्या भाजूक आहे तांदूळ आणि ते
ते आपण दाखवलो धोंडाच कसा करायचा, मी लिंक देते खाली, तो बघा धोंडाचा व्हिडिओ.
तांदूळ भा- भाजूक आहे धोंडासाठी आणि ते ह्याचं रव काढायचो आणि त्याच्यात खूप घालूचा लागतं वेलची, जिरा, हळद, खोबरा असं घालूचा लागता.
हम्म. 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 तर आपण दाखवलो. हा.
गूळ बीळ घालून त्या ह्या करूचा लागता तवसा.
भरड झालो. आणि बघा घरच्या वेलीक ह्या तवसा जायलेला असा मस्त जुना ना, याकच एवढा मोठा झाला.
हम्म. हम्म.
आणि घरच्या आपण लावलेल्या वेलीक जा फळ येता त्याची रेसिपी करूक वेगळीच मजा असता. त्यामुळे आता ती आई कापून घेता ती. अशीच तवशी लागतात ना गाय मोठी.
होय होय, अशीच अशी बियो
आई बियो काढून त्याच्यावर.
बियो रावान देत ना, बियो जरा बरे लागतात हाता
रवा दे बियो.
आज चिबूड Yogesh ना दीडशे रुपये, एवढूसो चिबूड ह्याच्या शिवायच मोठो असो दीडशे रुपये.
दाताखाली काय.
अगो त्या दिवशी ह्यांना नेल्यान अडीचशे रुपयाचो, आमका पण इथं दिल्या.
चिबडाचे आहे आता वडे करू गया आपल्या, मागे आपण केलं.
गेल्या वर्षी केलं.
पुन्हा आता चिबडाचे वडे
लय महाग आता ते, अजून सीझन नाही ना.
होय तर आता काकडी कापून आपण ती ह्या करून घेऊया.
हा, ही सालासकट किसलं तरी काय नाही. काय
तर म्हणजे हे बघा अशा प्रकारे ना आपण काकड्या काकडी जी आहे ना ती किसून घेऊया व्यवस्थित. त्याचा असा किस व्हायला पाहिजे आणि त्याच्या बिया वगैरे छान दाताखाली लागल्या ना मस्त लागतं उंडे. आई आधी कसे करायचं असं उंडे तुम्ही करायचं?
अगोदर उंडे काय एवढी म मातीची भांडी असत, त्याका सोरो बोलत, त्याच्यात ते तांदूळ पा दोन दोन किलो सुद्धा भरडून आणि त्याचो कणेर काढून एवढे एवढ्यो काकड्यो दोन दोन काकड्यो किसायच्यो आणि ते उकडत ठेवायच्यो मडक्यात आणि त्या उकाडला का तितून ते भरड घालायचो आणि ते उंडे थापायचे असे पाटार ह्याच्या ह्याच्या पानात हळदीच्या आणि त्या मोठे सोरेत सरलो घालायचो, देशीची पानं घालायची, थोडीशी हळदीचे ते पाटल्या पुटल्या तुकडून देठ काढलेले घालायचे आणि त्याच्यात उकडायची.
हं. हम्म. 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 हम्म.
हा, तेव्हा बा ह्या चाळणी खुयच्यो आणि टोप खंय होते बाबा, काय नाही तेव्हा टोप सगळं अशी ह्याच्यात गवतात उकडलेले उंडे खाल्लेली माणसं आम्ही असो.
हम्म. पण ते रात्री करायचं असणार, रात्री कामावर नाही इल्यावर मग कामता आणि सकाळी मग न्यारीक ताच.
हो, रात्री ठेवायचे आणि सकाळी हा सकाळी ते खायचे नाश्त्याक.
हम्म.
तेव्हा न्या नेरी, आता नाश्ती झाली, तेव्हा नेरी होती.
पण ती दुधा दुधाबरोबर पण चांगली लागतात ना उंडे?
दुधाबरोबर पण खायचे तुझ्या आज बाबा आजोबा दुधाबरोबर चार चार उंडे खायचे.
हम्म. आणि माशाचा तिकला असतात बांगड्याचा वगैरे तर एक नंबर.
हा, ते काय एकदम चांगला.
हम्म.
आई खाल्लेली, आई गाठा होता खाल्लेला.
आता उद्या आपण बांगडे आणलेले असतात ताजे, संध्याकाळी जाऊन आणलो आम्ही.
हा,
तर उद्या आपण बांगड्याच्या तिकल्याबरोबर खायचा.
खायचा. हा,
आणि वैतेच त्याच्यात चून टाकला की पातोळे झाले ना.
पातळ झालं. गुळ बीळ घालून त्या त्याच्यात गुळ वेलची घालून.
आपण आता पातोळे दाखवलो, त्याच्यानंतर धोंडास दाखवलो, धोंडास टोपातला चिवडाचे वडे दाखवलो, ठेवला आता दाखवजा.
हो, चिवडाचे वडे दाखवले. सगळा झाला दाखवून. कांद्याची भाजी पण दाखवून झाली आहे. बाबू हा,
कांद्याची भाजी झाली दाखवून, जुन्या एकदम मस्त झटपट होणारी कांद्याची भाजी.
भाजी ती दाखवली.
बऱ्याच लोकांचे आता हे जुने पदार्थ विस्मरणात गेलेले असत.
बबूक लय आवडता अजून म्हणता आहे अगोदर करीस तशी एवढी होईत तास बरी.
हम्म.
तेव्हा कांदे कोपऱ्यात लावणार आहे आम्ही.
हम्म.
हा, आमचे ते हेवर.
हा. हम्म.
काकडी जून होती ना, तर बघा याच्यावर आपण हा किस अंदाज आपण घ्यायचा असं, तर हे कमी ते चार प्लेट जो व्हायला पाहिजे तसं म्हणजे आता राहील तेवढं आपण याच्यामध्ये घालायचा तो रवा आहे तो, बाकीचा ठेवून द्यायचा, कधी परत धोंड असेल तर मिळेल. ते बघा हे तीन आणि पाणी मिळून जवळजवळ चार पेले आपल्याला हे सगळं काकडीचा किस झालेला आहे. आता मी काकडीचा किस हा गॅसवर शिजत ठेवते.
चार पेल्यांच्या काकडीला किसका किती घालायचं तांदळाचा भरड?
ते त्यात राहील मला वाटतं ते लागणार काय, शिजायला लागतं चांगलं आणि घट्ट पण नाही, मजबूत ला-, मज म्हणजे मऊ व्हायला पाहिजे थोडंसं ना, म्हणजे ते तीन पेले राहील त्याच्यामध्ये. बघूया आता किती राहतोय तो. तर आता हे ठेवते मी गॅसवर शिजत आणि मग चवी पुरतं आपण नंतर चांगलं शिजलं की मीठ टाकायचं. तर हे चांगलं शिजू देऊया आपण. तर हे बघा आता हे, अं, शिजलं आहे चांगलं बरटमट आहे. आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, कारण ते ता-, आता हे तांदळाचा रवा पण घालणार ना, त्यामुळे चव बघून हवं तर आणि घालायचं ना, घालता येतं ते.
रटमटला नाही.
हा शिजला वास इलो.
हम्म.
याच्यात आता ह्यो रवो घालू खोया ह्याचो तांदळाचो. ह्यो बघा
ढवळं करायचं ना, गुठळं तर ते द्यायचे नाही ना,
गुट्ट नाही होत,
हळू टोप पडत.
दोन झाले.
शिजाक होय ना तेवढं. हा
साधारण जेवढे पेले तेवढं झालं आता.
जराशी हळद टाकूया, हळदीचं उंडो करते.
हम्म.
आता ढवळू काय ना
हो या बघा आता ढवळू काय गुठले होता नाही तिचे, शिजायचा नाही चांगलं.
ते हट
हे बघा जरा असं चिकचिकीत असं वाटतंय ना, म्हणून आता काय करते थोडासा आहे बघा ह्याच्यामध्ये, तुम्ही घालते आणि झाकण लावून ठेवू, वाफ चांगली शिजण्यासाठी झाकण लावून ठेवते.
राहील
आणि साधारण मळण्या झालं ना हाताने की नंतर मग परातीत काढायचं आणि मग तिचे उंडे थापायचे. हां, तर नाही
गरम असताना थांबू काय
नाही नाही निवाला निवाला गरम काय टाकतो, निवा खोया
थंड आल्यानंतर हां
वाईट निवा काय ना
निवा खोया.
आता हे शिजायला हवं ना, म्हणून आपण
हो ढाकणं ठेव जरा, मग ढवळून परत ह्या साधारण.
बघूया.
तू एवढा लहान तसा एवढा एवढा पीठ काय तरी
होयता बघ दिल्यांता
नाही.
ठेस करून बघ, ठेस होयताना परत येता बघ. झाला.
आई शिजा पाहिजे ना अजून असं ठेवत आहे झाकण बंद करून.
चांगला शिजा खोया
हां हां, तर झाकण लावून आपण हे अगदी कमी गॅसवर ठेवलेलं आहे, थोडा वेळ शिजवून घेऊया, नंतर मग गॅस काढूया.
शिजा खोया.
वा मंडई मस्त घमघमाट सुटलेलो असा.
काकडीचा काकडीचा घमघमा सुटलाय.
काकडी
धोंडाच सारखोच जरा वास येता, धोंडाच करतो तसोच.
हा हो तसं देतो रो तवसा ना
आता हे शिजलं आहे चांगलं असं म्हणतात, तरी पण आपण वाफवत ठेवणार ना, कारण जसे मोदक वाफवतो ना पातोळ्या तसं ते आपण वाफवायचं आहे.
तसाच प्रकार.
तर चांगलं हे हळद सगळे लागून दे, एकजीव करून घेते का, आणि नंतर मग आई तुमका दाखवीत कशी थापतात ते उंडे. तर इकडे पानं तयार करून ठेवलेत बघा, हे बघा हे पानं, आणि ह्या चाळणीत मी ठेवणार. तर ही अशी पानं होती हळदीची ती अशी लावून ठेवणार, मग त्याला असे उभे लावणार आणि हां ते दाखवतो तुम्हाला नंतर.
उभे लावणार काय
मग
वरती टोप ठेवू आणि
टोप ठेवते
वाडगं आहे ना,
हे टोपर वाचायला नाही वाचू
होय थांब राहून दे.
तिकडे घ्यायचं.
आई थांब, तू हे दाखव नंतर.
थापूक घेऊ ना उंडे.
आता कापू घेतोय. ह्या ह्या पानाना ह्या एक असं थापायचं हे वर आणि असं दुडायचं.
हा हम्म.
दाखवते थांबा.
हात दगवशी.
नाही दाखवायचो हात रे बाबा.
वाईट जरा मळून घेऊ बाई आता.
हम्म.
असं आहे बघा, एक जीव हो गया वाईट तसा.
सजीक.
हम्म. त्याका आकार पण हळदीच्या पानांचा येतो मग.
हम्म.
असे हाताच्या पाठच्या भागात थापायचे ना, आणि मग तसं पान जोडायचा.
हम्म. हम्म, या बघ.
आणि पातळ थापा, पातळ थापा.
आ हे बघ, हे हे बघ थापलंय, पात लय पातळ झाला.
ह्या जेव्हा शिजतला ना तेव्हा जबरदस्त हळदीच्या पानाचा त्याका मस्त फ्लेवर येता.
आ
तर म्हणजे हे बघा, असे जे उंडे आहेत ना ते आपण आता सगळे थापून घेऊया आणि मग हे कसे उकडवायचे ना ते दाखवूया.
ते दाखवता.
वाईट जरा पानं कमी पडली तर आईन लावलेली असा हळद, त्यात ती वाईट मोठी मोठी पानं घेऊया. हे बघ. बघा वाईट जरा असं उरलेलं असं ना तर आपण आईन जी ताजी पानं काढल्या ना हळदीची त्याच्यावर थापून घेऊया. आधीच्या काळात मोठी एकदम पानं मिळायची हळदीची, आपल्याकडे हळद आहे तेवढी मोठी नाही आहेत, तरी पण त्यात त्यात करून घेऊया. जरा ना पातळ थापायचे थापताना. हे बघा असे
ते कसं रे चुलीर आम्ही धरधपट करू, झाड असले तरी शिजा नाही चुलीवर.
ठेवायचे ती. हम्म.
चुलीवर इस्तव मोठं असता.
रात्रभर शिजत, रात्र रात्रभर शिजत राहायचे ना.
हा चुलीला टाकायचा तेव्हा लागेच वापरता.
तर झाले, याच्यात आता दोन तीन होतील अजून, ते करून घेऊया.
आई बस झाले, नको घालू.
उरलेले पानांचे तुकडे होते ना ते आपण पाण्यात टाकले, त्याचा जो सुवास आहे तो त्या उंड्यांना येईल मस्तपैकी. काय करताय आता चाळणीत
हे असे उकडू उकडत ठेवायचे आता याचे लावणीवर.
उभे राहू ना
हा, उभे राहा पाहिजे
तर ते व्यवस्थित शिजतले.
ते शिजतले नाही तर आडवे ठेवून नाही शिजत.
कसे लावलास शिजाचे नाहीत. हे बघा,
खालचे खालचे शिजती, वरचे नाही शिजत ते.
हम्म.
या बघा, यात असे लावून घेतले व्यवस्थित चाळणीत उभे लावून घेतले ते.
तर साधारण किती वेळ उकडू हवे ते?
हा
किती वेळ उकडू हवे?
दहा वीस मिनटं ह्या शिजलेलाच हा ना,
मोदक उकडवतो ना त्या पद्धतीने उकडवायचे.
त्या पद्धतीची अर्धा तास वीस मिनटं. हे बघ इकडे लावायला चला. हे बघा,
तसे असे उभे रचून ठेवायचे.
तूप ठेवतं काय काय ठेवतं.
वरती आईनं त्याच्या वाडगे घातल्या आणि ढापून ठेवलेले होत आणि गॅस ठेवलेलो असा
हा बाप जाता नाही. कुकर लागला काय गो चेडू?
लावते नंतर,
व्यवस्थित झाकून ठेवायचा, वाफ जाता नाही बाहेर. आता पंधरा वीस मिनिटं आपण ना छान उकडून घेऊया ते. तर मंडळी हे बघा, जवळजवळ पंधरा एक मिनिटं झाली आहेत आणि मस्त घमघमाट सुटलाय पूर्ण घरभर ना. त्याचा छान असा हळदीचा काकडीचा सुवास जो आहे ना दरवळतोय. तर आई अजून किती वेळ ठेवायचे हे?
अजून पाच मिनिटं ठेवूया.
अजून पाच मिनिटं आपण ठेवूया आणि नंतर उद्या सकाळी आपण ते बघूया कसे झाले ते उंडे.
तर हे बघा, आपण काल रात्री उकडत ठेवलेलं ना, आता सकाळ झाले बघा, चांगले उकडले आहेत. आणि ह्याचा ना रात्रभरचा चांगला सुवास येत होता, कारण त्याची वाफ जसं थंड होत होतं ना तसं याचा वास येत होता. हे बघा किती मस्त शिजले ते बघा. याचा आपण भाकरी करत असतो हे बघा. आणि त्याचा किस बघा याचा काकडीचा कसा दिसतोय तो. आणि चवीला हे सु खूप सुंदर झाले, नक्कीच असणार झाले असणार. आता तुमका आहे चहाबरोबर खाताना तुमका सांगित कशी झाले ते. तर आता हे सगळे मी आता हे एका वाडग्यामध्ये काढून घेते.
ही दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली आहे आणि उंडे आई झाले ना तयार, दाखव बघूया.
हे बघा, हे बघा उंडे रात्री शिजत ठेवलेले
छान रात्रभर घरात वास दरवळत होतो हळदीच्या पानांचो आणि तवशाचो.
दरवळत होता.
हे बघा शिजलेत ना व्यवस्थित.
हे बघा, हम्म चांगले शिजलेले.
हे आता चाय बरोबर खायचे,
काय बरोबर
चाय बरोबर खाऊ जबरदस्त लागतात. आणि नंतर आई बांगड्याचा तिकला बनवतली असाच, तर आपण त्याच्यावर पण ते कसे लागतात ते दाखवूया. कसे झाले ताई?
हम्म बरे झाले, चांगले शिजले.
होय ना? आता व्हायचीच न्याहारी असा आज.
हम्म.
आणि दुपारी मग बांगड्याच्या तिकल्याबरोबर कसा लागतात ताव तुमका मी दाखवतो.
हे बघा, उंड्यांबरोबर खायला बांगड्यांचं तिकलं करणार आहे. ते बघा बांगडे घेतलेत मी, तीन बांगडे आहेत हे, म्हणजे तुकडे करून घेतलेत. आता याचं वाटप बघा, ह्या बा बारा मिरच्या घेतल्या आहेत, मग बेडगी मिरची भिजत ठेवल्या कारण म्हणजे पटकन वाटतात म्हणून. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचाभर धने घालणार आहे. बघा धने, आणि थोडीशी घालते आणखीन बडीशेप. आणि हे वाटप आता चांगलं वाटून घ्यायचं, म्हणजे हे बघा बडीशेप थोडीशी किंचित. आणि हे बघा एक मोठ्या नारळाचं खोबऱ्याचे वळं घेतलं आहे. नंतर हा अर्धा कांदा, ह्याच्यातला थोडासा कांदा मी ह्याला फोडणीला ठेवला आहे. आणि ह्या सात आठ लसणीच्या पाकळ्या आणि एक टोमॅटो. आता टोमॅटो कशात घालायचा?
आणि हळद.
हळद. टोमॅटो हा आमटान होत नाही, आंबट होत नाही, पण ह्याने ग्रेव्ही ना घट्ट होते, म्हणून हा एक टोमॅटो घालणार आहे. आता हे सगळं मिश्रण मी वाटून घेते. आणि वाटून सगळं वाटून झालं ना, ही बघा तिरफळं, ही तिरफळं काही ह्या वर्षी नाही, गेल्या वर्षी म्हणून भिजत ठेवलेत मी. ह्याने बांगड्यांची जी आपण चटणी करतो ना त्याला खूप सुंदर वास येतो, म्हणून ही तिरफळं. तर आता मी सगळं वाटप वाटून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. बघा वाटप बघा, आपलं हे घट्ट का जास्त पातळ नाही करायचे, म्हणजे चट-, चटणी कशी असते तसं करायचं आहे. टोमॅटो घातल्यामुळे किती बघा त्याला घट्टपणा आलाय तो. बघा. आपण प्रत्येक
काय काय लोक म्हणतात की मालवणी याच्यात टोमॅटो घालत नाही,
घालत नाही, पण आता एक कसं म्हणजे खोबरं कमी आणि, अ, ट-, तशी घट्ट ग्रेव्ही व्हायला पाहिजे ना, म्हणून टोमॅटो घालायचा.
पण हे पारंपरिकपेक्षा आपण एक नवीन काहीतरी इनोव्हेशन आपल्या पद्धतीने आपण त्यात बदल करतो, त्या प्रकारे आपण बदल केलाय आणि तो चांगला लागतो म्हणून तुम्हाला आम्ही सजेस्ट करतो तो.
पूर्वी हम्म.
आणि हे बघा हळदीची पानं घेतली ताईने.
ही पण घालणार आहे हळदीच्या मनामुळे म्हणा. आता आम्ही एक, अ, तिरफळं बांगड्याचं जे आमटी करतो किंवा बांगड्याची चटणी करतो ना, त्याच्यामध्ये तिरफळं घालायची वाट आम्ही ज्यात घातली शेवटी नंतर मग एक मिनिट फिरवण्यासाठी. आणि हे दोन असे हळदीची पानाचे गाठे करून टाकले, ह्याच्यामुळे वेगळी खूप छान चव येते. तर आता इथे मी कढई तापत ठेवली आहे, ह्याच्यामुळे पसरट भांड्यामध्ये करणार आहे, कारण ते, अ, बांगडे हे सरळ राहायला पाहिजे म्हणून. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. हे बघा.
बांगडे पण बघा एकदम ताजे फडफडीत बांगडे आहेत.
हम्म.
बांगडे किंवा काटेरी मासे असतात ना, त्याचं मस्त लागतं तिखलं.
हम्म. तर ह्याला मी ना मीठ लावून ठेवलं. नंतर तर म्हणजे जरा ग्रेव्हीला कड आला ना की नंतर हे धुवायचे आणि मासे ह्याच्यामध्ये टाकायचे. आधी, अ, हे करायचं नाही, घालायचे नाही, चांगला कड आला आहे, कारण हे हिरवटपणा आहे ना ह्याच्यातला, तो जायला पाहिजे म्हणून. तर आता मी ह्याच्यामध्ये बघा कांदा बारीक चिरलेला आणि लसणीच्या चार पाच पाकळ्या लसूण आपण घातले. माझं असं मला असं वाटतं ना, जास्त लसूण असलं तर कडवटपणा येतो, त्यामुळे मी जास्त लसूण घालत नाही. तर मी चार पाच पाकळ्या घेते लसूणच्या घेते आणि चांगला आता हा पण कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. पत्ता ना सुकून ठेवला आहे, त्याची मी चार पाच पानं घालते, याच्यामुळे असं चांगला सुवास येतो. तर आता कांदा बऱ्यापैकी भाजलाय. आता याच्यामध्ये आपण हे चटणी घालायची आहे आणि वर लगेच झाकण ठेवणार आहे बघा.
हे त्याला पूर्ण कड यायला द्यायचं ना व्यवस्थित.
चांगलं करूया. आता थोडंसं पाणी घालते मिक्सर धुवून, कारण एकदा पण घट्ट नाही होत.
आणि आताच या चटणीला एवढा मस्त सुवास येतोय ना की जेव्हा ती बनते.
आणि याच्यामध्ये ना आंबटपणासाठी कोकम घालणार आहे, कारण कोक चिंच हिरवी मी आंब कधी कधी ना माशाच्या आमटीला मी चिंच घालते, पण ह्या बांगड्यांच्या ह्याला ना कोकमच छान लागतात.
हे बघा, ह्याला आता आपण छान उकळ येऊन देऊया ना,
हां, चांगलं उकळलं
मग पुढे आपण मासे सोडताना तुम्हाला दाखवतो.
बघा, सात सात आठ मिनिटाला चांगला कड आला ह्याला दिसलाय ना. आता त्याच्यामध्ये मी हे बघा सहा सात मोठी कोकमं त्याचे तुकडे करून घातले आणि आता चवीप्रमाणे मीठ घालते. आधी थोडंच मीठ घालणार आहे, कारण मी माशांना मीठ लावून ठेवलेलं, नंतर चव घेऊन मी होतं घालणार आहे, कारण आपल्याला त्याचा अंदाज सांगता येत नाही ना म्हणून. हे बघा चांगल्या याला कड आलेले आहे. आता हे मासे धुवून घेते मी बांगडे. आता हे हलवताना ना चमचा घालून नाही मी हलवणार, नुसतं म्हणजे असं दोन कान धरून, एक कढईचे कान धरून ते हलवणार आहे. तर हे बघा या पद्धतीने असं इकडे आपण हे चटणी लागायला पाहिजे हे. आणि आता हे दोन ह्याचे एकच पान घेतलेलं होय हे हळदीचं, तर त्याचे दोन तुकडे करून मी आता याच्यावर झाकण ठेवून देते. आता आपण असंच ह्या गॅस फुल करून याच्या पाच मिनिटाला वाफ देऊया, नंतर बघूया. चांगला कड आला याला आता आणि तयार पण झालेत, कारण आता ते कसं ओळखायचं मासे शिजलेत का, तर त्याचे काटे बाहेर बघा, हा डोक्याचा भाग आहे ना, हे बघा असा होतो, काटे बाहेर जातात आणि ते मांस खाली पडतं असं. म्हणजे समजायचं की आता आपले हे चटणी ही तयार झालेली आहे. बघा, आणि आता ही घट थोडी घट्ट होणार थंड आल्यानंतर बघा. आणि हळदीची पानं घातल्यामुळे इतका सुंदर त्याला सुवास येतोय ना, छान. आता आता आपली ही बांगड्यांची चटणी तयार झालेली आहे.
म्हणजे आपण आता जेव्हा उंड्यांबरोबर ती चटणी खाऊ ना तेव्हा तुम्हाला आम्ही दाखवतो. अतिशय मस्त झणझणीत आणि त्याला छान असा सुवास येतोय माशाच्या आमटीचा. तर आता आपण बघूया पुढे उंड्यांबरोबर ती कशी खायची ते. आणि हे बघा मासे आता मस्त झालेले आहेत, एकदम झणझणीत असे. आणि सोबतच हे बघा उंडे आपण काल बनवले आणि सकाळी घेतले ते. आता आपण जाऊया आईक विचारूया कसे झाले. बघा आज जेवणात असा उंडे, बांगड्याचा तिखला आणि सुरमई फ्राय. आई सांग बघूया कसे झाले ते चवीक.
हे बघा हे उंडे.
चाय बरोबर तर भारीच लागतात.
हो.
आपण आता खरी म्हणजे त्याची माशाच्या तिकल्याबरोबर खाण्यात असं आहे.
हा, माशाच्या टिकल्याबरोबर.
हे बघा माशाबरोबरच खाऊक भारी वाटतं. माझ्या तोंडात पाणी सुटता. कसे आले आहे?
मस्त आले.
तुम्ही पण करून बघा
तुला पण छान आणि खाऊन बघा.
आणि आमका सांगा कसे झाले ते.
हम्म.